नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमचं YouTube channel D S P Edutech यामध्ये. मित्रांनो, कोण होईल आमदार या सिरीजमध्ये आजचा आपला विधानसभा मतदारसंघ आहे भिलठाणा, म्हणजेच आजचं बुलढाणा. बुलढाणा या मतदारसंघामध्ये बुलढाणा आणि मोताळा या दोन तालुक्यांचा समावेश होतो. लोकसभेला हा मतदारसंघ बुलढाणा लोकसभेशी जोडलेला आहे. या ठिकाणी खासदार प्रतापराव जाधव हे आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये shivsena उद्धव ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर यांना या ठिकाणी मोठी आघाडी मिळाली होती. या मतदारसंघाचा विचार केला असल्यास एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी दरम्यान इथे congress, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकोणीस या दरम्यान या ठिकाणी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चौदाचा अपवाद वगळला तर सततपणे शिवसेनेचा आमदार निवडून आलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये या ठिकाणी शिवसेनेचे vijayraj shinde हे विजयी झाले होते. मागील निवडणुकांचा विचार करता दोन हजार नऊ साली vijayraj shinde हे शिवसेनेचे उमेदवार आठ हजार चारशे छप्पन्न मतांनी निवडून आले होते, तर काँग्रेसचे ध्रुपदराव सावळे क्रमांकावरती होते.
दुसऱ्या.
दोन हजार चौदाची निवडणूक ही मोठे रोमहर्षक झाली होती. चौरंगी लढतीमध्ये harshwardhan सपकाळ या काँग्रेसच्या उमेदवाराने मनसेचे संजय गायकवाड यांचा अकरा हजार सहाशे एकसष्ट मतांनी पराभव केला होता. भाजपचे योगेंद्र गोडे आणि शिवसेनेचे vijayraj shinde यांनी तगडी लढत दिली होती. दोन हजार एकोणावीस साली संजय गायकवाड या शिवसेनेच्या उमेदवाराने वंचित बहुजन आघाडीच्या vijayraj shinde यांचा तब्बल सव्वीस हजार पंच्याहत्तर मतांनी पराभव केला होता. काँग्रेसचे harshwardhan सपकाळ आणि अपक्ष असलेले योगेंद्र गोडे यांनी या ठिकाणी तुल्यबळ लढत दिली होती. इच्छुकांचा विचार केला तर या ठिकाणी भाजपकडून vijayraj shinde, शिवसेनेकडून आमदार संजय गायकवाड तसेच प्रेमलता सोनवणे हे इच्छुक आहेत. काँग्रेसकडून harshwardhan सपकाळ, जयश्री शेळके, संजय राठोड, उद्धव ठाकरे गटाकडून जालिंदर बुधवत, मधुसूदन सावळे आणि प्रकाश हाडे हे इच्छुक आहेत. तर शेतकरी नेते आणि खासदारकीच्या निवडणुकीमध्ये अडीच लाख मते मिळवलेले रविकांत तुपकर स्वतः या ठिकाणी निवडणूक लढवणार असल्याने बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही रोमहर्षक होणार. या ठिकाणचे डॅशिंग आमदार संजय गायकवाड हे नेहमीच वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत असतात. संजय गायकवाड हे मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतले असल्याने त्यांनी मोठी विकास कामे आपल्या मतदारसंघामध्ये खेचून आणली आहेत. या ठिकाणी इच्छुक असलेले सर्वच उमेदवार हे अतिशय तगडे आहेत आणि शेतकरी नेते आणि अपक्ष उमेदवार असलेले रविकांत तुपकर हे सुद्धा या ठिकाणी निवडणूक लढवणार असल्याने ही निवडणूक अतिशय अतितटीची आणि रोमहर्षक होणार. सरते शेवटी जनता जनार्दन कोणाच्या पारड्यात आपलं मतदान टाकेल आणि कोणाला आमदार बनवेल हे येणारी निवडणूकच आपल्याला सांगेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. या मतदारसंघाचा पुढील आमदार कोण होईल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.